विसर आगामी वर। पोलीस पथ संचलन व शांतता समितीची बैठकीचे आयोजन नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडीत ग्रामपंचायत सभागृहात घेण्यात आले आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर विसरवाडी गावातून प्रमुख मार्गावर नंदुरबार पोलीस दलातर्फे जिल्हा पोलीस श्रवणदत्त श्रवण दत्त मार्गदर्शनात पोलीस अधिकारी पोलीस अंमलदार व पोलीस होमगार्ड यांचे पथसंचलन करण्यात आले विसरवाडीत हिंदू मुस्लिम एकता दर्शन घडवणारा आदर्श सण उत्सव विसरवाडीत नेहमी साजरा होतो त्याचप्रमाणे येणाऱ्या काळात देखील विसरवाडीत गावातील सामाजिक चालोखा जपत सण उत्सव साजरा करावे तसंच प्रशासनाने ठरवून दिलेल्या नियमांचे काटेकोरपणे पालन करावे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी बैठकीत मार्गदर्शन केले यावेळी गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी विसर्जन मिरवणुकीच्या मार्गावर खड्डे विद्युत व्यवस्था व सरपणी नदीवरील गणेश विसर्जन स्थळी असलेल्या अडचणी मांडल्या त्यांचे निराकरण यावेळी बैठकीत करण्यात आले तसंच यावेळी गणेश सर्वांचा समावेश व्हावा यासाठी लहान मुले महिला तरुण मंडळी यांच्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम फनी गेम गीत गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित उद्योजक विजय अग्रवाल सहायक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील विसरवाडी पोलीस ठाणे अंतर्गत विसरवाडी गावातील सार्वजनिक गणेश मंडळ जेएमसीसी सी गणेश मंडळ जनता राजा गणेश मंडळ ओम एकता गणेश मंडळ अग्रसन महाराज गणेश मंडळ मोरेश्वर गणेश मंडळ जय आंबे गणेश मंडळाचे पदाधिकारी तसंच मुस्लिम समाज बांधव विसरवाडीतील सामाजिक कार्यकर्ते विविध पक्षाचे पदाधिकारी ग्रामस्थ पोलीस अधिकारी पोलीस अमलदार व पत्रकारांची उपस्थिती होती प्रबंध भूमी महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी रईश शेख विसरवाडी पाणी काही इतर विद्युत गोष्टी घेऊ शकतात त्यामुळे आपले मंडळ उभारताना काळजी घ्यायची आहे तसंच मंडळ असल्या मोठे असतात त्या ठिकाणी आपण चोवीपासून उपस्थित राहिले पाहिजे जेणेकरून त्या ठिकाणी एखादं काही इथं कारण होते त्यामुळे लावतो त्यामुळे घटना घडू शकतात त्यामुळे सर्वांनी त्याचप्रमाणे मतदारांनी त्या सूचना सगळ्यांनी हमलात आणायचे आहेत शासनाचे जे नियम आहेत जे कायदे आहेत ते आपल्याला सगळ्यांना पाळावे लागेल सण साजरा करत असताना आपण नियम पाळून जर सण साजरा केला तर त्याला अधिक चांगल्या प्रकारे आपल्याला आदर्श म्हणून आपण दुसऱ्या गावाला किंवा आपल्या परिसरामध्ये आपण ते सांगू शकतो आणि तुमचं विसरवाडी गाव आहे म्हणजे तालुक्यामधलं सगळ्यात मोठं गाव आहे बाजारपेठेचं गाव आहे ह्या ठिकाणी जे काही घटना घडत असतील त्याचे प्रतिसाद खेड्या गावांमध्ये होतात दिसरवाडीचा गावाच्या एका बघण्याबरोबर मी घरचा आमचा समजा मागच्या अठरा वीस वर्षापासून आहे तर तुम्हाला आश्वस्त आहे की ह्या गावाचा जो सण आहे किंवा उत्सव आला म्हणजे गणेश उत्सव असेल किंवा त्यानंतर मुस्लिम बांधत म्हणजे इंदिर विलांचा सण असेल हा सांगतात साजरा होणार आहे पण आपण सगळ्यांनी काळजी घेणं खूप गरजेचं उपम्य पीठांनी ज्यावेळेस हा उत्सव सार्वजनिकरित्या सुरू करण्याचं आयोजन केलं त्याच्या पाठिंबाच सर्व धर्मसंभाव सगळ्यांच्या संघटना संघटित होणं ह्या हा उद्देश होता म्हणजे पंतप्रधानांनी खूप चांगल्या गोष्टी सांगितल्या की यावर्षी तुम्ही महिलांसाठी किंवा लहान मुलांसाठी एक वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करणार आहे खरोखर एक उल्लेखनीय बाब आहे परंतु आपण काय गणपती श्रीची स्थापना करतो आठ आठ दिवस सकाळी संध्याकाळ आरती करतो आणि सर्वांना धान्य करून मास्क ध्यान करून आपण विसर्जन करतो हे पण आवश्यक आहे पण त्या ठिकाणी तर तुम्ही असे वेगवेगळे कार्यक्रम घेतात आपल्या महिला भगिनी ज्या असतात त्यांना कुठं बाहेर एक्सपोर्ट्स किंवा बाहेर कुठे त्यांना संधी मिळाली तर अशा छोट्या छोट्या कार्यक्रमातून त्यांना जर संधी मिळाली तर कुठं कुठंतरी वाटतं की आपलं स्थान आहे आणि कधीच आपलं बघतो आता असतील ज्या असतात त्या ठिकाणी जास्त गुलाला आपण बोलू नका कारण त्या बांधवांना जर त्या बाबतीमध्ये आपण विनाकारण तिथे जास्त वेळ बेंगाळ गुलाबला ओढायला तर कुठेतरी धार्मिक जो सलोख आहे कुठेतरी त्याच्यासाठी आपल्याला वेगळा विचार करावा लागतो म्हणून आपण कृपा करून आपले जे सण उत्सव आहेत समाज असून हिंदू असून नुसते पाहण्याचं सगळं सगळ्यांनी सामाजिक आणि सामाजिक समजलं गावातलं वातावरण चांगलं राहतं घटना ज्या असतात तर त्याच ठिकाणी जर आपण मिटवल्या तिथं जर थोडा आपण समजाकडे त्याच्यामध्ये सगळ्यांनी विचार केला आणि त्या गोष्टीला वेगळं धार्मिक स्वरूप जर येऊन गेलेलं नाही तर आपल्या गावामध्ये शांतता नाही असते महात्मा गांधींनी म्हटलं आहे की आपल्या देशाची प्रगती करायची असेल तर पहिले गावाची आणि खेड्याची प्रगती करायला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी खूप छोट्या छोट्या महत्त्वाच्या गोष्टी सगळ्यांनी जर विचार केला तर मला वाटतं की आपल्या गावामध्ये चांगले आदर्श गावाचं आदर्श आपल्या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये निर्माण होईल हा आगामी जो सण आहे दोन्ही समाजात गणेशोत्सव आम्ही दिला आपण सगळ्यांनी चांगल्या प्रकारे आम्ही तर चोवीस तास आपल्या सेवीसाठी उपलब्ध आहोतच पण